नमस्कार, महाराष्ट्राचा लाडका चॅनल Marathi Kaydaमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ आहे ज्यामधून आपल्याला काही गोष्टी कळणार आहेत. त्याचा कृपया गैरफायदा घेऊ नका, परंतु त्याचा पॉझिटिव्ह आणि तुमच्यावर अन्यायकारक कुठली कारवाई होऊ नये म्हणून हा व्हिडिओ पहा. तुमच्या स्वतःच्या मुलाला तुम्ही उचलून आणलं आईच्या ताब्यातनं किंवा बापाच्या ताब्यातनं, तर तुमच्यावर काय गुन्हा दाखल होऊ शकतो, Kidnappingचा गुन्हा दाखल होऊ शकतो का, या छोट्याशा विषयावरचा आजचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला डायरेक्ट सुरू करूया. सुरू करण्याच्या आधी मी नेहमीप्रमाणे आपल्याला विनंती करतो की आपला चॅनल Marathi Kayda हा पती पत्नीच्या विषयावर भाष्य करणारा, पोलिसांचे हक्क, त्यांचे आपली ड्युटी, त्यांची ड्युटी, आपले हक्क या सगळ्याबद्दल सडेतोड भाष्य करणारा चॅनल म्हणून महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. याचे सगळे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी तुम्ही नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर वाटत असेल की असा चॅनल नेहमी येत राहावा, हा चॅनलचे व्हिडिओ नेहमी येत राहावेत, तर नेमका आजचा व्हिडिओ हा किमान तुमच्या एका मित्राला तरी शेअर करा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आई किंवा वडिलांवर Kidnappingची तक्रार होऊ शकते का? तर मित्रांनो, ह्या व्हिडिओ घेण्याचं कारण असं घडलं की काही केसेसमध्ये मला सध्या पुणे जिल्ह्यातल्या सर्रास जावं लागतंय की वडिलांनी ताबा घेतला, आईने ताबा घेतला, मग तुम्ही आता कोर्टातूनच ताबा घ्या, असं तुम्हाला घेता येणार नाही, तो ताबा देऊन टाका, असं त्यांना सध्या पोलीस मंडळी म्हणत आहेत. तर मग त्या ठिकाणी आम्ही कधी स्वतः जातोय, कधी फोनवर बोलतोय, कधी पत्र लिहितोय किंवा आणखीन काही मार्गाने आम्ही ते थांबवतोय. परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्ही स्वतः जाऊ शकत नाही, पोचू शकत नाही, त्या लोकांना असा अन्याय होऊ नये याच्यासाठी मी काय प्रत्येक ठिकाणी जाऊ शकणार नाही, माझ्या क्लायंटसाठी मी जातो, इतरा बाबतीत पण त्यांना मोफत कळावं यासाठी हा माझा व्हिडिओ आहे. अनेक लोक म्हणतात त्यामध्ये पण, म्हणजे हे पण आज गोष्ट तुम्हाला क्लॅरिफाय करतो की अनेक लोक अशी सांगतात की आम्ही ते लोक आमच्या फर्ममध्ये काम करतायत. तर जोपर्यंत मित्रांनो मी क्लॅरिटी तुम्हाला देतो की जोपर्यंत माझ्या ऑफिस मला भेटून नंतर तुमची चर्चा होऊन मी कोणाचं नाव सांगत नाही तोपर्यंत आमच्या ऑफिसमध्ये काम करतोय किंवा आमच्यासाठी काम करतोय असं कोणी म्हणत असेल तर झूट आहे. खरं काम करत असेल तरी त्याने तसं म्हणायचं नाही, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत नाही. अनेक लोकांचं असं म्हणणं असतं की सर आम्हाला फीस परवडत नाही, हे परवडत नाही, ते परवडत नाही. त्याबद्दल मी अनेक वेळा सांगितले, तुझा मित्र मी आहे का तुझी बायको आहे, मग तू तिकडं भर.
सस्ता रोये बार बार, महंगा रोये एक बार. मला ठरवायचंय की तुम्हाला काय वाचवायचंय. चुकीची जाणारी अन्यायकारक पोटगी वाचवायची का बाकीच्या गोष्टी वापरायच्यात वाचवायच्यात? असं आमचं म्हणणं नाही की आम्ही असेल तरच आम्ही फार शहाणे, पण जी आमची पद्धत आहे ती आमची, बाकी तुमची तुम्हाला लखलाभ. तर आता या Kidnappingच्या विषयावर येत असताना मला तुम्हाला मित्रांनो सांगायचं आहे की Kidnappingच्या या विषयामध्ये त्या ठिकाणी आम्ही पोलिसांना जाऊन सांगितलेलं आहे की बाबा कशाची Kidnapping, तर म्हणे आम्हाला माहीत नसतं की हे मुलाचा ताबा कोणी घेतलाय आणि हे आम्हाला माहीत नसतं की बापानंच नेलाय म्हणून. कारण की आता मी गेल्यावर त्यांना म्हणता येणार की बापावर करतो म्हणून. मग आम्ही त्यांना सांगतो, आता कळलं आहे बापाबरोबर, व्हिडिओ पाठवू का? आता आम्ही कालपासून एक नवीन पद्धत केली की डायरेक्ट जेव्हा मुलगाचा ताबा आपण घेतोय त्यावेळेस त्या मुलाचा व्हिडिओच पाठवून देतोय की हा मुलगा माझ्याबरोबर आहे. लहान असेल तर आपण पाठवायचा, मोठा असेल तर त्याला बोलायला लावायचं की मी बापाबरोबर आहे किंवा आई बरोबर आहे. ज्याच्या छळ असलेल्या ताब्यातनं त्या मुलाला आईनं किंवा बापानं काढलेलं आहे, चांगल्या उद्देशाने काढलेलं आहे, त्याचा सांभाळ करण्याच्या दृष्टीनं काढलेला आहे, तर त्या बापावर आईवर Kidnappingचा गुन्हा दाखल होत नाही. सेक्शनमध्ये क्लिअरली तसं नमूद आहे. सेक्शन 137 नवीन सेक्शन्स आहेत BNSचे. तर सेक्शन 137 मध्ये क्लिअरली लिहिलेलं आहे की बापावर गुन्हा दाखल होत नाही. आता कुठल्याही कायद्यात क्लिअर असं लिहिलेलं नसतं बापावर गुन्हा दाखल करू नका, आईवर गुन्हा दाखल करू नका. तर त्यामध्ये लिहिलेलं असतं की बाबा ज्या वेळेस असं एखादा माणूस उचलतो त्याला माहिती आहे की तो त्या मुलाचा बाप आहे, कोण आहे, तर त्यांच्यावर गुन्हा दाखल होणार नाही. असं उलटं पालटं सगळीकडनं लिहिलेलं असतं. म्हणून तुम्हाला आमची नेमणूक करावी लागते. ती तसं साधं लिहिलेलं नसतं, कारण की साधं लिहिल्यामध्ये अर्थ वेगवेगळे असतात, यामध्ये बऱ्याच गोष्टी कव्हर होतात. म्हणून कायदा बनवताना असा बनवलेला असतो, किंवा काय रिझन्सने बनवला असेल त्यांची त्यांना माहिती. माझं डोकं खाऊ नका त्या विषयावर, कसा बनवला आणि का बनवला विचारून प्रश्न, फालतू प्रश्नांना मला अजिबात उत्तर देऊ वाटत नाही. प्रत्येक तुमच्या असल्या गोष्टीसाठी मी सुप्रीम कोर्टात जाऊन म्हणू शकत नाही की असं का बनवलं तसं का बनवलं. जे आहे ते चांगल्या रीतीनं खायचं, जे आहे ते चांगल्या रीतीनं वापरून न्याय मिळवायचा, नाही तर सारखं कंप्लेंट, सारखं डोक्यावर क्वेश्चन मार्क. मी असली तर आता लोकच घेणं बंद केलंय. 5-6 प्रश्न विचारले ना मेसेजमध्ये लिहिलेलं असलं तरी की मी समजतो हे KBC डोक्याचा आहे.
असो, माझं आणि माझ्या गोष्टींचं किंवा ह्या गोष्टींचं प्लॅटफॉर्म नंतर करू. आत्ता महत्त्वाचा विषय आहे की यामध्ये गुन्हा दाखल होतो का? तर आता तुम्हाला क्लिअरली सांगतोय, असणाऱ्या क्लायंटनी पण ऐका आणि नसणाऱ्यांनी पण ऐका, येणाऱ्यांनी पण ऐका, न येणाऱ्यांनी पण ऐका, नीट ऐका, एकदाच ऐका, शांतपणे ऐका. तुमच्या पोराला उचललं म्हणून तुमच्यावर, तुम्ही जर आई किंवा वडील असाल तर तुमच्यावर कोणताही Kidnappingचा गुन्हा दाखल होणार नाही, नाही, नाही. आणि जर तुमच्यावर असा गुन्हा दाखल केला पोलिसांनी, घाबरायचं नाही, आपण त्यात बेल घ्यायचा, खर्च होऊ द्या, ऐका, बेल घ्यायचा, हायकोर्टात जायचं की बाबा रे ह्यांना आम्ही सांगितलं होतं लेखी की असलं गुन्हा काही दाखल करू नका, खोटा गुन्हा दाखल करू नका, लेखी पाठवून ठेवायचं आधीच. आणि तुम्ही असं कराल तर मी तुमच्याच न्यायालयात जाऊन 50 लाख रुपये भरपाई मागेन आणि तेवढी अख्खी भरपाई मग हायकोर्टात जाऊन मागायची. एकदा शिकवा तरी धडा. त्यामुळे असलं आता मला नाही वाटत कुठल्या पोलीस स्टेशनला कोण करेल, काळजी करायची नाही. ओके, आईवर आणि बापावर Kidnappingचे गुन्हे दाखल होत नाहीत. आपण डाकू महाराजाने डाकू महाराणी नाही, आपल्याच पोराला उचललं म्हणून आपल्यावर गुन्हा दाखल व्हायला मोगलाई लागलेली नाही. आता परत परत क्लॅरिफिकेशन देत बसत नाही. आपलाच पोरगा आहे, आपणच आणला, आपल्या चांगल्या पालन पोषणासाठी आणला, आपल्या चांगल्या बुद्धीने आणला, चांगल्या हेतून आणलेला आहे, Kidnapping नाही. चलो, समजलं असेल, नसेल समजलं तर तुम्हाला दिवस वाचवू शकणार नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत मला आपली रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.